नमस्कार, अक्कलकोट समर्थ न्यूज चॅनलमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. आजपासून आपण आपल्या काही महत्त्वपूर्ण अशा ऐतिहासिक दिवसांविषयी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज बारा डिसेंबर हा दिवस स्वदेशी दिन म्हणूनही ओळखला जातो. पण आजच्या या दिवसाला स्वदेशी दिन म्हणून इतके विशेष महत्त्व का दिले जाते याविषयी आपण थोडका इतिहास आणि माहिती जाणून घेऊयात. आज बारा डिसेंबर स्वदेशी दिन, हुतात्मा बाबू गेनू स्मृती दिन. बाबू गेनू सैद यांचा जन्म म्हाळुंगे पडवळ, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथे एकोणीसशे आठ साली झाला. मुंबईतील एका कापडगिरणीत काम करणाऱ्या बाबू गेनू यांना महात्मा गांधी यांच्या प्रभावाने स्वातंत्र्य लढ्यात भाग घेण्याची प्रेरणा मिळाली. गांधीजींनी ब्रिटिशांविरुद्ध पुकारलेले असहकार आंदोलन एकोणीसशे तीस सालात शिगेला पोहोचले. स्वदेशी मालाचा प्रचार आणि परदेशी मालावर बहिष्कार करण्याच्या आवाहनाला जनतेतून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. बारा डिसेंबर एकोणीसशे तीस रोजी मुंबईत काळबादेवी रस्त्यावरून विदेशी कापड नेत असलेला पहिला ट्रक बाबू गेनू व सहकाऱ्यांनी अडवला, परंतु बळाचा वापर करीत पोलिसांनी सत्याग्रहींना हटवले. बाबू गेनू यांनी रस्त्यावर झोकून देत इतर ट्रक अडविण्याचा प्रयत्न केला. एक उन्मत्त ब्रिटिश अधिकाऱ्याने निर्दयपणाने त्यांच्या अंगावरून ट्रक नेला. यामध्ये ते हुतात्मा झाले. त्यांच्या हुतात्म्याच्या स्मृतिप्रित्यर्थ बारा डिसेंबर हा स्वदेशी दिन म्हणून साजरा करण्यात येतो. बाबू गेनू यांना स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन. आजही बावीस वर्षाच्या बाबू गेनू यांचे बलिदान नवीन पिढीला राष्ट्रप्रेमाचे महत्त्व शिकवते. त्यांच्या कार्याची आठवण करून देण्यासाठी सरकारतर्फे ठिकठिकाणी बाबू गेनू यांचे स्मारक उभारण्यात आले असून तर त्यांनी जिथे प्राणार्पण केले त्या ठिकाणच्या मुंबईच्या रस्त्याचे नाव बाबू गेनू स्ट्रीट असेही करण्यात आले आहे.